बाय आली इकडं.
काय?
एक नाग आणि एक धामण आहे.
हा दोन आहे.
दोन म्हणलं हो, दोन साप आहेत.
दोन आहे. ए थांब हर्षा, लांब लांब थांब.
बरं, थांबा थांबा थांबा, काळजी करू काळजी करू नका.
ए मॅट एवढं वर तुषार.
इकडे बघितली धामण आहे,
हा, ही दामिनी होती.
धामण आहे आणि इकडे बघितली नाग आहे. थांबा. आता नाग, इकडली धामण. ए, जरा लांब लांब व्हा दोघांनी पण. हा, लांब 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 लांब.
ए थांबा थांबा, दहा पुन्हा दहा बघा हो, पुन्हा दहा म्हणून बघा विजय भाऊ.
थांबा, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
धामीन चावत नाही हो, काय करत
काय काय टेन्शन घेऊ नका.
काय पण भ्या वाटतं.
नागच चावतो तेवढा, धामीन काय करत नाही.
साईडला घ्या लक्षात.
अ, नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा खंबाळे गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर एक त्यांना साप दिसून आला होता, तर बघूया आता कोणता साप आहे. तर त्यांचं म्हणणं आहे धामण आहे. तो धामण आहे का नाग आहे ते बघून आपल्याला ते सुरक्षितपणे पकडायचं आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही याची काळजी दक्षता घेऊन आपण त्याला पकडणार आहोत. तर आता बघूया कोणता साप आहे.
हॅलो.
अजून तो काय आपल्याला दिसलेला नाही.
हा, ये की आलो.
साप या ठिकाणी दिसला बघा. तर हा धामण जातीचा
आला आला आला. होय दिसले. अरे धरली पण. हे पुढे गेली. दहा मिनिट. दहा मिनिट, दहा मिनिट.
धामण आहे, घाबरू नका, घाबरायचं काय कारण नाही.
थांब इथं का नाही इथं.
गाडी फक्त साप
हा, ठीक आहे, धरले.
गणेश, ती काढ की साईडला घे तिकडं.
त्यात भीत ह्यात भीत शिरड.
फेक की तुझ्या आईला पण.
धामीन काय करत नाही, चावत नसते रे
अरे.
गप की रे काय.
अरे थांबा,
बाय आली इकडं.
काय?
एक नाग आणि एक धामण आहे.
हा दोन आहे.
दोन म्हणलं हो, दोन साप आहेत.
दोन आहे. ए थांब हर्षा, लांब लांब थांब.
बरं, थांबा थांबा थांबा, काळजी करू काळजी करू नका.
ए मॅट एवढं वर तुषार.
इकडे बघितली धामण आहे,
हा, ही दामिनी होती.
धामण आहे आणि इकडे बघितली नाग आहे. थांबा,
करू नका.
पहिल्याच असं झालंय बघा. हा नाग आहे, आधी नाग धरून घेऊया.
हम्म, घेऊन नाग आहे.
हा नाग आहे, इकडे धामण आहे बघा.
हा, ठीक आहे.
हम्म.
ओके.
पिल्या थांब सोन्या, मी आहे भाऊ.
हा,
इकडली धामण. ए, जरा लांब लांब व्हा दोघांनी पण. हा, लांब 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 लांब.
ए थांबा थांबा, दहा पुन्हा दहा बघा हो, पुन्हा दहा म्हणून बघा विजय भाऊ.
थांबा, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
धामीन चावत नाही हो, काय करत
काय काय टेन्शन घेऊ नका.
काय पण भ्या वाटतं.
नागच चावतो तेवढा, धामीन काय करत नाही.
रोज आता जायचे.
धामीन काय करत नाही.
काय करत नाही, घाबरू नका.
नागच.
ए, एखादी बरणी बिरणी
ए भरले असले तर काय?
असा विषय आहे बघा, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला एक नाग आणि एक धामण
जवळ.
टाकी पळेल.
साप बघायला.
ए, घरात नका घरात नका.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
धामीन देता का मला?
बरं काय एवढीच
बरणी आणले तुम्ही?
आणले आणले काय
सुनील, बरणी आणि गाडीला लावले बघ.
हा जो साप आहे तो
धन्यवाद.
ए पोपट नाना.
स्पॅक्टिकल कोबरा नाग आहे. याला म्हणायचं इंडियन स्पॅक्टिकल कोबरा नाग जातीचा हा विषारी साप आहे.
हाड
आणि बघा दुसरा जो आहे आपल्या पायामध्ये तर तो धामण जातीचा बिनविषारी साप आहे. एकाच ठिकाणी दोन साप होते बघा.
शाईन गाडीला.
तर अजिबात ते बाळ तिकडे जाऊ नका, त्यानं खाल्लंय बरं का काहीतरी.
हा होय.
हो, यानं खाल्लंय, धामण सापानं काहीतरी खाल्लेलं आहे.
गटकोळे नाही तर हे आहे उंदीर आहे.
हा उंदीर खाल्लाय त्यानं आणि नागानं काय खाल्लेलं नाही. तर बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आणि जे की आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीमवरती याचा विषाचा परिणाम होत असतो.
ए पोपट नाना, आणा बघ बरं काय द्यायला
तर आपण याला आधी बरणीत घालूया आणि पुन्हा याला कापडी पिशवीमध्ये पॅक करूया.
नाही आणले. आणले तुम्ही.
बघा धामण आणि नाग आज पहिल्यांदाच बघा अशी वेळ आलेली आहे की एकाच ठिकाणी दोन वेगवेगळ्या जाती साप आपल्याला पाहायला मिळतात बघा. तर हा विषारी आहे, हा बिनविषारी आहे. तर बघा त्याच्या तोंडावरती बघितलं नागाच्या तर कुठल्याही प्रकारची काळी तिरकी रेषा नाही, आणि जर धामणाच्या तोंडावरती जर तुम्ही बघितलं तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा आपल्याला बघायला मिळतात. आता धामण सापाचं तोंड आणि नागाचं तोंड यामध्ये फरक कसा आहे बघा. नागाचं जे तोंड आहे थोडंसं जाडमध्ये आहे बघा, आणि धामणाचं जे तोंड आहे ती निमुळत आहे. आणि डोळ्याची बाहुली दोघांची पण सेम आहे बघा. बघा दोघांची पण बाहुली काळ्या रंगामध्ये, त्याला गोल कडा आहे, त्याला पण काळ्या रंगामध्ये गोल कडा आहे. आणि नागाच्या डोळ्याच्या बाहुलीच्या पाठीमागं नागाच्या तर एक काळी तिरकी रेषा सुद्धा आपल्याला दिसत्या नागाच्या, आणि तोंडावर कुठली काळी तिरकी रेषा नाही. त्याच्या उलट धामण सापाचा इकडे बघा तोंडावरती काळ्या काळ्या तिरक्या रेषा आपल्याला दिसतायत. म्हणजे या दोन्हीतला फरक. आता धामण सापाची त्वचा षटकोनी आकाराची त्वचा आहे बघा, त्वचा बघा कशी आहे. आणि नागाची त्वचा जर बघितली तर गहू चिटकवल्यागत तिची त्वचा आहे, बघू शकताय.
ए पोपट नाना, आणा जाऊ बरणी. एकच काय.
गाडीला एक पिशवी आहे नाही, त्यात भरणी आहे बघा, हा आहे ना, त्याच्यामध्ये आपण हे करूया आणि त्याला कापडी पिशवी टाकूया.
हा एक आहे.
आणि बघा मित्रांनो त्वचा वेगवेगळी आहे.
राहू दे की बोलणं चालू आहे तुझं.
गहू चिटकवल्यागत जी त्वचा असते ती नागाची असते आणि षटकोनी जी असत्या ती धामण सापाची असत्या. शेपटाकडे जर बघितलं दोघांच्या तर बघा धामण सापाच्या शेपटीवर काळपट काळपट जाळीदार डिझाईन असत्या, नागाच्या शेपटावर कुठल्याही प्रकारची डिझाईन नसत्या. धामण साप वेगवेगळ्या रंगामध्ये येतो, पाच रंगामध्ये, याच्यामध्ये दोन तीन रंग येत असतात, बघू शकता. तर आपण त्याला एका बरणीमध्ये पॅक करून घेऊया पहिल्यांदा आणि त्यानंतर बघा सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया.
चेष्टा करायची.
नाग जातीचा साप आहे, त्याची अधिकतम लांबी सहा फुटापर्यंत वाढत असते आणि त्या उलट धामण जातीचा जो साप आहे त्याची अधिकतम लांबी बारा फुटापर्यंत वाढत असते. त्यामुळं हा फरक असतो बघा. आठवड्याला सहा सात उंदीर खाणारी ही धामण जातीची साप असतो बघा. आठवड्याला सहा सात उंदरं खातो म्हणून हा यानं उंदीरच खाल्लेला
त्यानं काय तर खाल्लंय जरा.
उंदीरच खाल्लाय रे.
आहे, म्हणून त्याला इंडियन रॅट स्नेक असं त्याचं नाव आहे. त्यामुळे लक्षात घ्या, विषारी आणि बिनविषारी सापांची माहिती असल्याशिवाय कुणीही सापांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. त्याला आता आपण पकडून ठेवतोय थोडंसं आणि हम्म हा हा नाग पहिल्यांदा घालतोय एकच मिनिट.
ते नव तो का नाक पहिला घाला की.
घालते ती घालते.
अहो त्याची काय आहे?
नाही नाही तसं नाही रे बाबा, दोन्ही सगळं
टेन्शन घेऊ नका.
त्यासनी सांगायला लागते रे सगळं, ती माहिती युट्यूब काय युट्यूब टाकायची.
चॅनल आहे ना त्यांचा.
धर आकाश, ते दहा मिनिट धर की तू.
दहा म्हणता तोपर्यंत दोन मिनिटं, तोपर्यंत मी नागाला पॅक करून घेतो. आता फणा काढला बघा त्यानं.
हा, पणा पणा काढा पाहिजे जरा बास.
हो का, याला म्हणायचं मोडी लिपीतला दहाचा अंक. फण्याच्या पाठीमागचा जो अंक असतो त्याला म्हणायचं मोडी लिपीतला दहाचा अंक.
जरा करा बरं.
नाही नाही तसं खेळवायचं नसतं तसं सापाला, फक्त आपण माहिती देण्याच्या उद्देशाने आपण त्याला फणा वगैरे काढतोय तो तो लक्षात घ्या. आता बघा त्याला पकडतोय. तर बघा फण्याच्या पाठीमागचा जो चष्म्यासारखा डिझाईन डिझाईन दिसते नाही, तर ती म्हणून त्याला स्पॅक्टिकल कोबरा असं म्हणलं जातं आणि बायनोसिलेट कोबरा सुद्धा म्हणलं जातं.
लय विषय आहे.
आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. सापांना पकडत असताना आता इथं कसं आहे की बरणीला हे करत असताना खाली त्याचं तोंड येऊन आपल्याला त्याची चावा होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची असते. बघा टोपण कुठे आहे दादा?
तो पण कुठं आहे?
हा घाबरू नका, घाबरू नका बाई, एक मिनिट
अंगावर घे, काय करत नाही.
थांबा.
ती पिळ टाकायला लागली.
हा झाला, थांबा थांबा थांबा
अरे लय वर कर, खाली सोड की, उचलून वर.
त्याचं पीस टाकायला लागले.
थांबा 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 थांबा. हा ती गोल गोल फिरते. हा त्याला असं स्क्रोलिंग करायचं दादा, हो का, असं म्हणजे ती शांत होतंय. लक्षात आलं का? आपल्या शरीराबरोबर धरलं आणि त्याला असं सोडत राहायचं, जाम पकडायचं नाही. आता सर्प मित्रांचं काय होतं की शेपटीला धरली जर असं लांब धरलं ना ती घाबरते उलट जास्त, मग ती अंगावर येणार, चावणार प्रयत्न करणार.
हम्म.
असं आपण त्याला पकडलं की त्याला काय वाटत नाही, मग ती चावणार नाही. फक्त बिनविषारी सापाला विषारी सापाला असं करायचं नाही, नाहीतर मग
विचारायला
हा, एवढ्यात बसल काय?
दांडकी बुडवायला लागते मग.
बसल काय एवढ्यात?
नाही बसायची.
त्याला कापडी पिशवी आपल्या बॅगमध्ये कापडी पिशवी आहे बघा.
पाईप घेऊन जाय. ए, अ, सुनील बघ
हा
नाही, राहू द्या.
आहे का?
हा त्यात कापडी पिशवी घ्या, दुसऱ्या याची कापडी पिशवी पिशवी हा ओके हाय हाय कापडी पिशवी आहे.
हाय राहू द्या, हाय का? हाय हाय राहू द्या. ते अजून आहे का बघा तिथं?
हा अजून आहे का बघा बरं, चेक करा.
त्या गंजाळ्यात अजून काय आहे का बघा, नाहीतर असायला पिल्ले पिल्ले अजून लई.
दोन तरी गावलं आपल्याला.
किती दिवस होती तरी?
हा सारखं येतंय निघतंय ते
अरे बाबा,
ओके सो बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा
फोन करतोय.
काय झालं माहिती आहे का?
आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.
मागच्या दाजी घरात
घरमालकाचं नाव काय?
विजय सुर्वे.
विजय सुर्वे यांच्या घरामध्ये आपण पकडलेला बघा, त्यांनी एका वेळेला दोन जीव वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा मित्रांनो, आपण आता फॉरेस्टमध्ये पोहोचलेलो आहे आणि आपण खंबाळे गावामध्ये एकाच ठिकाणी एक स्पॅक्टिकल कोबरा आणि एक धामण जातीचा साप पकडला होता बघा, रॅट स्नेक. तर त्यातला हा स्पॅक्टिकल कोबरा कशा पद्धतीनं जंगलात जातोय आपल्याला आता बघायचं आहे. तर तो बाहेर रिलीज केलेला आहे आणि कशा पद्धतीनं, अरे बापरे बघा फणा धावतोय.
म्हणजे की त्याला धोका वाटला की तो फणा दाखवून पूर्व चेतावणी देतोय, परंतु आता त्याला गती मिळालेली आहे आणि अगदी सुरक्षितपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये पळून गेलेला आहे. म्हणजे साप स्वतःहून कधी चावत नसतो, लक्षात घ्या. त्याला त्याच्या जीवाची काळजी असते म्हणून साप स्वतःहून कधी चावत नसतात. जीवाची काळजी असल्यामुळं जर त्याला लय धोका वाटला जास्त तरच तो अटॅक करू शकतो. तर बघा मित्रांनो, अजून एक आपल्याकडे धामण जातीचा साप होता, त्यानं काहीतरी खाल्लं होतं आणि आपण त्याला आता रिलीज करतोय. बघा एकदम चपळतेनं बघू शकताय किती फास्टपणे ती धामण जाती साप किती फास्टपणे पळतोय बघा. बघा अगदीच स्पीडमध्ये तो जंगलामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. आपल्यासोबत आपले सहकारी मित्र, दादा नाव सांगा तुमचं.
पोपट जाधव.
पोपट जाधव खंबाळी गावचे रहिवासी आहेत. बघा त्यांनी सुद्धा आतापर्यंत भरपूर सापांना जीवदान दिलेलं आहे यापूर्वी, तर त्यांचंही मनापासून खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत ते आज उपस्थित होते, रेस्क्यूला सुद्धा उपस्थित होते, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.